देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वातलं सरकार हे सामान्य माणसांचं सरकार आहे आणि सामान्य माणसांच्या सरकार म्हणून ते सातत्याने सामान्य माणसाच्या हिताच्या दृष्टिकोनातून निर्णय घेतात. आपल्याला माहिती आहे की या सगळ्या भागांमध्ये असणाऱ्या प्रशासन आणि सरकार या सगळ्या दोन वेगवेगळ्या बाजू आहेत. सरकारने निर्णय घेतल्यानंतर त्या सरकारने घेतलेल्या निर्णयाचं प्रशासनाच्या माध्यमातून इम्प्लिमेंटेशन होणं हे अत्यंत गरजेचं असतं. बऱ्याच ठिकाणी जे महसुली खाती आहेत त्या महसुली खात्यांमध्ये बरीच जे सज्जे ज्याला म्हणतात, गावामध्ये तलाठी असतील, ग्रामसेवक असतील किंवा वेगवेगळ्या जे डिपार्टमेंटमध्ये असणारे प्रमुख डिपार्टमेंट हेड असतील, बऱ्याच जणांकडे वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळे चार्ज असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी सर्व अधिकारी पोचू शकत नाही आणि मग त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडचण असते की आमची कामं होत नाही आणि मग त्याला सर्वाला कुठेतरी एक एका व्यासपीठावरती आणणं हे अत्यंत गरजेचं होतं. आणि म्हणून जनता दरबारच्या माध्यमातून गेल्या महिन्यामध्ये आपण ही एक प्रथा आणि परंपरा करायला सुरुवात झाली की सर्व डिपार्टमेंटच्या असणाऱ्या सर्व अधिकारी महिन्यातून एकदा जर या मुख्यालयामध्ये आले तर सर्वच्या सर्व अधिकाऱ्यांच्या समोर जे प्रलंबित असणारे सगळे विषय हे आपल्याला एका व्यासपीठावरती आपल्याला मांडता येऊ शकतात आणि मग त्या बऱ्याच गोष्टींचा किंवा अर्जांचा निपटारा त्यामध्ये करता येऊ शकतो. गेल्या वेळेला आपल्याला माहिती आहे की सोळा आठ दोन हजार चोवीसला ही आपली असा जनता दरबार झाला होता. वीस वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधून जवळजवळ चारशे बेचाळीस नागरिकांनी आपल्याला अर्ज दिले होते. त्यापैकी तीनशे बेचाळीस अर्जांवरती खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये त्यांना न्याय मिळाला आणि एकोणतीस अर्ज हे त्यामधले अजूनही प्रलंबित आहे. काही डिपार्टमेंटमधून, उरलेल्या डिपार्टमेंटमधून आपल्याला माहिती मिळाली नाही, परंतु ती माहिती कलेक्टर साहेबांना तात्काळ ती घेऊन त्याचाही पूर्णच्या पूर्ण विषय जो आहे किंवा त्यांचा प्रलंबित असणारे सगळे विषय हे मार्गस्थ करावेत असं आम्ही सांगितलं आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्या वेळेला आणि आत्ताही की जात पडताळणी या विषयामध्ये आपल्याकडून सुद्धा आणि तिथे जनता दरबारमध्ये सुद्धा बऱ्याच तक्रारी येत होत्या आणि मग त्या संदर्भातल्या अधिकाऱ्यांनी की जे चुकीच्या पद्धतीने वागतायत हे कलेक्टर साहेबही म्हणाले. म्हणून त्यांना आता आपण सांगितलेलं आहे की जेवढे आपल्याकडे अर्ज आहेत, जवळजवळ आठशेपेक्षा जास्त अर्ज प्रलंबित असावेत असा एक अंदाज आहे प्राथमिक. त्यांना सांगितलं की तीन ते चार तारखेच्या अगोदर या सर्व अर्जांच्या संदर्भात मध्ये पॉझिटिव्ह आपण विचार करायला हवा असं आपण त्यांना सांगितलंय. कलेक्टर साहेबांनाही त्यांना त्यामध्ये जी त्यांना आवश्यक असणारी जी मदत आहे ती मदत करायला सांगितले. परंतु जे काही चुकीच्या पद्धतीने जर तो अधिकारी करत असेल <clears throat> तर मी ऑलरेडी सांगितलंय की त्यांना मुख्यमंत्र्यांच्या समोर उभं केलं जाईल आणि ज्या पद्धतीने ते वागतायत, जे आज आपल्या समोरही बऱ्याच नागरिकांनी ज्या तक्रारी केल्या त्या त्यांच्या समक्ष मांडण्याचं काम केलं जाईल आणि त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. आज विभागामधून जवळजवळ आजच्या या जनता दरबारच्या माध्यमातून सुद्धा वीस वेगवेगळ्या विभागांमधले जवळजवळ तीनशे पन्नास अर्ज आज प्राप्त झाले. आज त्याच ठिकाणी की ज्या ठिकाणी त्याला ते मार्गस्थ करता येऊ शकत होते असे जवळजवळ अठ्ठावीस अर्जांवरती आजच त्यांचा निपटारा झालेला आहे आणि बाकीचे तीनशे बावीस अर्ज जे आहेत ते प्रलंबित आहेत. लवकरच त्याही अर्जांवरती कारवाई करण्याचं काम हे शासनाच्या माध्यमातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून केलं जाईल. माझी आपणा सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण आज जनता दरबार आणि या सगळ्या विषयाला ती प्रसिद्धी अतिशय चांगल्या पद्धतीने केल्यामुळे सामान्य माणसांपर्यंत हा विषय पोहोचला. परंतु हे सगळं सगळं मीही प्रशासनाला आज सांगणार आहे की लवकरच आचारसंहिता लागणार आहे, त्यामुळे एक महिन्याचा कालावधी न घेता आचारसंहितेच्या अगोदर याच्यामधले सगळे सगळे जे अर्ज आहेत त्या अर्जांचा निपटारा आपण सर्वांनी करावा असं ऑलरेडी आपण त्यांना सांगतोय. त्यामुळे नागरिकांच्या प्रश्नाला खऱ्या अर्थाने या सगळ्या विषयामुळे मार्ग करता येतो. परंतु यामधले बरेच अर्ज जे असतात ते बऱ्याच वर्षापासून काही प्रलंबित विषयावरती असणारे काही अर्जही यामध्ये असतात आणि या व्यतिरिक्त काही निधीच्या संदर्भातले अर्ज ही फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी येतात. त्यामुळे त्या त्या डिपार्टमेंटला आणि त्या त्या ठिकाणी जो निधी आपल्याकडे उपलब्ध निधी आहे त्या उपलब्ध निधीच्या अनुषंगानेच आपल्याला त्यावरती कारवाई करता येते. त्यामुळे त्याला थोडासा अवधी हा लागत असतो. त्यामुळे परंतु सामान्य माणसांचे छोटे छोटे विषय जे असतात की जे मार्गस्थ करणं अतिशय सोपं असतं, एकाच व्यासपीठावरती आल्यानंतर ते सहजपणे ते करता येतात. कारण सगळे अधिकारी म्हणजे त्यांचा खालच्या अधिकाऱ्यापासून वरच्या अधिकारीपर्यंत सर्वच्या सर्व अधिकारी जर एकाच ठिकाणी असल्यानंतर त्यांना टाळाटाळ करणं थोडंसं कठीण असतं आणि त्यामुळे ते मार्ग त्याला झटकन मिळतो. आणि असा या सगळ्यामुळे मला असं वाटतं की या जनता दरबारमुळे बऱ्याच अंशी काही प्रश्न जे प्रलंबित होते ते प्रलंबित प्रश्नांना कुठेतरी मार्गस्थ करण्याचं काम केलं गेलं. मी असा दावा करणार नाही की सगळेच प्रश्न सुटलेत, परंतु काही जे प्रश्न जे सहजपणे आपल्याला मार्गस्थ करता येऊ शकत होते ते मार्गस्थ करण्याचं काम या जनता दरबारच्या माध्यमातून झाले. धन्यवाद.
अ, सर, अ, आश्रमशाळेतील ज्या विद्यार्थ्यांना विषबाधा झालेली या संदर्भात अजूनही फॉरेन्सिक अहवाल आला नाही आहे, काय म्हणाल याबद्दल?
मी परत आजही मी आल्यानंतर मी त्या संदर्भातली चौकशी केली होती, परंतु तो आला नाही आहे. परंतु मी नक्कीच त्याचा फॉलोअप घेईन, कारण आम्ही स्वतःच त्या सगळ्या विषयामध्ये तिथे जागेवरती गेलो होतो आणि ज्या पद्धतीने त्या ठिकाणचं ज्या कामामुळे जे झालं आहे त्याचा फार माही म्हणजे त्याच्यामधले सखोल माहिती होणं हे अत्यंत गरजेचंच आहे असं मला वाटतं. त्यामुळे नक्कीच त्याचा फॉलोअप घेऊन लवकरच तो अहवाल प्राप्त कसा होईल यासाठी पाठपुरावा करू.
सर, जलजीवन मिशन अंतर्गत निवडून जे अधिकारी होते त्यांची आता बदली झालेली आहे, त्यांची चौकशी लावण्यात आलेली आहे.
काय काय
त्यांची चौकशी लावण्यात आलेली होती जिल्हा नियोजनच्या जेव्हा मीटिंग होती त्यानंतर.
जलजीवन
जलजीवन मिशन निवडून
जलजीवन मिशन.
जलजीवन मिशन
घेऊन.
ते दोन आपण I S ऑफिसर म्हणजे I D D बीचा प्रकल्प अधिकारी, आम्ही आमचा डेटा दिलेला आहे त्यांना, त्यांची चौकशी सुरू आहे.
अंतर्गत जे
त्याला विचारलं, मी त्याला विचारलं नाही आहे.
नाही, दोन I S
ते आमचे प्रांत आहेत, त्या प्रांतांना आम्ही सांगितलं
हा,
हां.
होतं त्यांनी
दोन.
चौकशी आदेश दिलेले आहेत का?
हो दिलेलं सांगितलं त्यांना, ऑलरेडी
हो, दिले.
इव्हन आम्ही आम्ही सगळं मटेरियल त्यांना पोच केलंय, पोच केलंय आम्ही.
सांगितलंय, यांनी पण त्यांना दिलंय, पण मला माझं आज काय बोलणं झालं नाही त्यांच्याबरोबर. मी विचारून घेतो त्यांच्यावर काय झालं.